नमस्कार मित्रांनो, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भरती 2021चा अर्ज जर तुम्ही भरलेला असेल आणि आता हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी जर तुमच्याकडे form number उपलब्ध नसेल तर हा form number कसा मिळवायचा याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा मित्रांनो, 2021 साली पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या क्लर्क भरतीसाठी जर तुम्ही अर्ज सादर केला असेल तर आता येत्या 20 ते 25 दिवसांमध्ये भरतीची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. या भरती प्रक्रियेदरम्यान तुमचे हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी व त्या पुढील प्रोसेससाठी तुमचा form number तुमच्याकडे असणे आवश्यक आहे, कारण form number आणि पासवर्डच्या सहाय्याने तुम्ही तुमच्या खात्यामध्ये लॉग इन करू शकाल. मित्रांनो, जर तुम्ही तुमचा form number विसरला असाल तर तो रिकवर करण्यासाठी तुम्ही अधिकृत संकेतस्थळावर जायचं आहे. या ठिकाणी ऑनलाईन परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, स्क्रीनवर तुम्ही ही यादी बघू शकता. याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. या ठिकाणी सर्चचा पर्यायसुद्धा दिलेला आहे. या ठिकाणी तुम्ही तुमचं नाव सर्च करू शकता. सुरुवातीलाच तुम्हाला या ठिकाणी registration number दिसेल. हा registration number म्हणजे तुमचा form number आहे. मित्रांनो, हा form number आणि पासवर्ड टाकून तुम्ही तुमच्या खात्यात लॉग इन करू शकता. या ठिकाणी लॉग इन केल्यावर तुम्ही बघू शकता की याच अकाउंटवर तुमचे हॉल तिकीट तुम्हाला लवकरच उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमचा form number पुन्हा मिळवू शकता. ही महत्त्वाची माहिती जास्तीत जास्त शेअर करा. या व्यतिरिक्त तुमच्या काही शंका असतील तर कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.